अतिवेगाच्या हौसेपोटी दुचाकी चालवताना वेगाचा विसर पडल्याने एका प्रसिद्ध युट्यूबर आणि इन्फ्लुएन्सर तरुणाचा सुरत, गुजरात येथे भीषण अपघातात मृत्यू झाला आहे. प्रिन्स पटेल असे या मृत तरुणाचे नाव आहे. या अपघातात प्रिन्सचे शिर धडावेगळे झाले. प्रिन्स पटेल हा उधन मगदल्ला रोडवरील युनिव्हर्सिटीकडून ग्रेट लायनर ब्रिजवरून खाली उतरत असताना हा अपघात झाला. अतिवेगामुळे प्रिन्सचे लैला नावाच्या बाईकवरील नियंत्रण सुटले आणि ती थेट डिव्हायडरला धडकली. प्रिन्सने हेल्मेट घातले नव्हते, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रिन्स पटेल हा पी के आर ब्लॉगर या नावाने यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर प्रसिद्ध होता. त्याचे हजारो फॉलोअर्स होते आणि तो आपल्या केटीएम ड्यूक बाईकवर वेगाने रील्स बनवून सोशल मीडियावर अपलोड करीत असे. विशेष म्हणजे अपघाताच्या केवळ चार दिवसांपूर्वीच त्याने एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात त्याने बाईकला लैला संबोधून स्वर्गातही याच लैलावर मी प्रेम करेन असे म्हटले होते. प्रिन्स हा आपल्या दूध विकणाऱ्या आईचा एकुलता एक आधार होता. या अपघातामुळे त्याच्या कुटुंबाचा आधार हरपला असून एका क्षुल्लक चुकीमुळे आणि अतिवेगाच्या हौसेमुळे एका कुटुंबावर आयुष्यभराचे दुःख ओढावले आहे. खटोदरा पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून अपघाताच्या कारणांचा अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Surat.